आ, काय झाला मा, काय झाला रे? सप्पा गेला रे देवाभाऊ, सप्पा गेला रे, काय नाही राहिला रे. आणि भंडारा जिल्ह्याला वगळल्या तुम्ही, दुष्काळापासून वंचित का? येती महापूर नाही आला का? येती कायची नाही आला का? हा गेला धान देवाभाऊ, काहीच मदत नाही भेटून राहिली. तुमचे तलाठी नाही म्हणते, कोणीच नाही म्हणते, कृषी अधीक्षक नाही म्हणते. हे सत्य परिस्थिती आहे.
आसमानी संकटानं शेतकऱ्यांची स्वप्न चिरडली. भंडाऱ्यातील शेतकऱ्यांचा घाम पावसात विरला. खरीप हंगाम आता शेवटच्या टप्प्यावर, धान कापणीचं काम सुरू असून अंगावर घाम आणि मनात आशेची पालवी. यंदा तरी घरात भरभरून धान जाईल या स्वप्नावर शेतकरी खुश होता. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. पंचवीस ऑक्टोबरच्या सायंकाळी आकाश अचानक काळवंडलं आणि क्षणात आसमानी संकट कोसळलं. साकोली, लाखनी, पवनी या तालुक्यात सलग तीन ते चार तास मुसळधार अवकाळी पाऊस कोसळला. पावसाच्या तडाख्यात शेतकऱ्यांची वर्षभराची मेहनत क्षणात वाहून गेली. कापणी करून शेतात ठेवलेलं धान पाण्यात बुडालं तर बांध्यात उभं असलेलं पीक चक्क जमीनदोस्त झालं. पाण्याखाली गेलेल्या शेतांकडे पाहत शेतकऱ्याचे डोळे पाणावले. ज्यांच्या हातात आज धान्याच्या गंजी असायला हव्या होत्या त्या हातात आता फक्त चिखल आणि अश्रू उरले. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या जगण्याचा आधार हिरावून घेतला आहे. धानाचं सोनं आता मातीमोल झालं आणि भंडाऱ्याच्या शेतकऱ्यांच्या मनात फक्त एकच प्रश्न, देवा आमचं काय चुकलं?
काय झाला मा, काय झाला रे? सप्पा गेला रे देवाभाऊ, सप्पा गेला रे, काय नाही राहिला रे. आणि भंडारा जिल्ह्याला वगळल्या तुम्ही, दुष्काळापासून वंचित का? येती महापूर नाही आला का? येती कायची नाही आला का? हा गेला धान देवाभाऊ, काहीच मदत नाही भेटून राहिली. तुमचे तलाठी नाही म्हणते, कोणीच नाही म्हणते, कृषी अधीक्षक नाही म्हणते. हे सत्य परिस्थिती आहे. फक्त त्या मराठवाड्यावाल्यांना देता तुम्ही, त्यांच्याकडेच पूर आले ना. फक्त या भंडारा जिल्ह्यातला साकोली तालुक्यात पूर नाही आला का? हा नाना पटोले येथील आमदार आहे, त्याचा अभिशाप आम्हाला भेटून राहिला, त्याचा पाप भेटून राहिला. कोणत्या सरकारी योजना नाही भेटत तुमच्या सत्तेतला नसल्यामुळे आमदार. हा एवढा अभिशाप आम्हीच केलं का शेतकऱ्यांनी? देवाभाऊ बघा, बघा प्लाट बघा, दाखव ना बे सगळं सगळं बघा देवाभाऊ. काय झालं देवाभाऊ, काय झालं? जीवाचे रान केलेलं होतं, सगळं गेलं, सत्यानाश झालं देवाभाऊ, सगळा सत्य गेला रे, गेला रे, गेला, सगळा गेला.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.